JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
मागच्या काही काळात नवापूर शहरात आणि परिसरात आर्थिक आतंकवादी गतिविधी व्यवहाराचे संकेत मिळू लागलेले आहे, परंतु शासकीय यंत्रणेचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. स्थानिक तालुका प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने याकडे दक्ष राहून लक्ष दिले पाहिजे, जेणेकरून सार्वजनिक मोठमोठे नुकसान टाळता येईल. परकीय निधी आणि दहशतवाद हा एक गुंतागुंतीचा आणि संवेदनशील मुद्दा आहे, ज्यामध्ये देणग्या, राज्य समर्थन आणि बेकायदेशीर आर्थिक प्रवाह यांसारख्या विविध मार्गांनी दहशतवादी कारवायांना वित्तपुरवठा करणे समाविष्ट आहे. येथे विचारात घेण्यासारखं काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. निधीचे स्रोत. दहशतवादी संघटना अनेकदा कायदेशीर आणि बेकायदेशीर उत्पन्नाच्या स्रोतांच्या मिश्रणावर अवलंबून असतात. यामध्ये सहानुभूतीशील व्यक्ती किंवा गटांकडून देणग्या, राज्य प्रायोजकत्व, अंमली पदार्थांची तस्करी, खंडणी आणि इतर गुन्हेगारी कारवाया समाविष्ट असू शकतात. परकीय निधीचा परिणाम. परकीय निधी दहशतवादी गटांच्या ऑपरेशनल क्षमतांमध्ये लक्षणीय वाढ करू शकतो, ज्यामुळे त्यांना भरती, प्रशिक्षण आणि हल्ले करण्याची परवानगी मिळते. ते अतिरेकी विचारसरणीच्या प्रसारात देखील योगदान देऊ शकते. आंतरराष्ट्रीय प्रतिसाद. अनेक देश आणि आंतरराष्ट्रीय संघटनांनी दहशतवादाच्या वित्तपुरवठ्याचा सामना करण्यासाठी उपाययोजना राबवल्या आहेत. यामध्ये आर्थिक व्यवहारांवर देखरेख आणि नियमन करण्यासाठी चौकटी तसेच दहशतवादी संघटनांच्या निधी प्रवाहात व्यत्यय आणण्याचे प्रयत्न समाविष्ट आहेत. आव्हाने. अनौपचारिक वित्तीय नेटवर्क्सचा वापर, विशिष्ट वित्तीय प्रणालींद्वारे प्रदान केलेली गुप्तता आणि आंतरराष्ट्रीय कायद्याची गुंतागुंत यामुळे दहशतवादी गटांना होणाऱ्या निधीचा प्रवाह ओळखणे आणि त्यांचा मागोवा घेणे आव्हानात्मक आहे. कायदेशीर चौकटी. जागतिक स्तरावर मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादी वित्तपुरवठा रोखण्यासाठी फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स च्या शिफारशींसह या समस्येचे निराकरण करण्यासाठी विविध कायदेशीर चौकटी अस्तित्वात आहेत. केस स्टडीज. परकीय निधीतून होणाऱ्या दहशतवादाच्या विशिष्ट प्रकरणांचे विश्लेषण केल्याने वित्तपुरवठा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धती आणि दहशतवाद विरोधी उपाययोजनांच्या प्रभावीतेबद्दल अंतर्दृष्टी मिळू शकते. जागतिक स्तरावर दहशतवादाचा सामना करण्यासाठी प्रभावी धोरणे आणि धोरणे विकसित करण्यासाठी परकीय निधी दहशतवादाची गतिशील समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. JANHAKK NEWSसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.